नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर रत्नागिरी जिल्हा रत्नागिरी जिल्हा हा पर्यटनाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असा जिल्हा आहे. अर्थातच कोकणाला देवभूमी म्हटलेलं आहे, तसंच पर्यटनाची भूमी देखील म्हटलेलं आहे. तर कोकणामधीलच हा रत्नागिरी जिल्हा आणि रत्नागिरी जिल्ह्यातील असे अनेक तालुके आहेत, तर ते देखील पर्यटनाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे समजले जातात किंवा पर्यटनाच्या दृष्टीने अनन्यसाधारण महत्त्वाचे असलेले हे तालुके आहेत. तर त्यातलाच एक तालुका म्हणजे गुहागर तालुका. तर ह्या तालुक्यांमध्ये अशी अनेक ऐतिहासिक स्थळं आपण पाहतो आणि अचंबित करणारी स्थळं देखील पाहतो. तर त्यातलाच एक गुहागर तालुका. तर गुहागर तालुक्यातील एक अंजन एक सुंदर गाव आहे जे खाडी किनारी वसलेलं आहे, सुंदर आहे आणि तिथे तालकेश्वर दीपस्तंभ आणि तालकेश्वर शिवमंदिर आहे जे प्राचीन आहे. तर तिथे आपण जाणार आहोत. आता सध्या आपला प्रवास सुरू आहे कुर्ली टू अंजनवेल, साधारण हे डिस्टन्स असेल एक पंचावन्न किलोमीटर आणि गुहागरमधून गुहागर मुख्य शहरापासून अंजनवेलचं अंतर आहे साधारण सतरा ते अठरा किलोमीटर. तर आता सध्याचा आपल्याला प्रवास आपला सुरू आहे तो कुर्लीमधून आता आपण आबलोलीत जाणार, आबलोलीतून पुढे शृंगारतळी, शृंगारतळीमधून बाजारपेठेत गेल्यावर थोडंसं उजवीकडे वळायचं आहे, रानवी मार्गे अंजनवेलला जाणार आहोत. तर आता आपला प्रवास सुरू आहे, थेट आता आपण जाऊया ते अंजनवेलला. तर आता आपण आबलोलीमध्ये येऊन ठेपलेलो आहोत. आबलोली बाजारपेठ तशी मोठी आहे, आजूबाजूचे जे पंचक्रोशीतली जी गावं आहेत तर त्या गावांसाठी ही एक बऱ्यापैकी मोठी बाजारपेठ आहे आणि आजू आसपासच्या गावातली माणसं देखील इथे डेली अपडाऊन करत असतात खरेदीसाठी. इथे कॉलेज देखील आहे. तर आबलोली बाजारपेठेमधून दोन रस्ते जातात, एक उजवीकडे आणि डावीकडे. तर डावीकडे जो हा सरळ रस्ता गेलाय तर तो थेट शृंगारतळी गुहागरकडे गेला आणि जो मागे रस्ता गेलाय तर तिथून सावर्डे मार्गे चिपळूणला जाता येतं. तर आता आपण डावीकडे वळून सरळ जातोय ते शृंगारतळीच्या दिशेने, तिथून मग आपल्याला उजवीकडे वळायचं. तर आबलोलीपासून साधारण शृंगारतळीचं अंतर आहे वीस किलोमीटर आणि आता आपण शृंगारतळीमध्ये पोहोचलो आहोत. म्हणजे आता हा जो रस्ता आपण आहे ज्या रस्त्यावरून जातोय त्याला वेळम फाटा असं देखील म्हणतात आणि इथे आपल्याला एक उजवीकडे जाणारा रस्ता आणि डावीकडे जाणारा रस्ता दिसतोय. तर उजवीकडे हा रस्ता गेलाय, हा सरळ चिपळूणला गेलाय आणि डाव्या बाजूला गेलाय तो सरळ गुहागरला गेलाय. पण आत्ता आपण आहोत शृंगारतळीला, तर आपल्याला डावीकडे वळून सरळ पुढे जायचंय. आणि शृंगारतळी बाजारपेठ देखील खूप मोठी आहे.
इथून साधारण गुहागर एक आठ ते नऊ किलोमीटर आहे. तर ही संपूर्ण शृंगारतळी बाजारपेठ खूप मोठी अशी बाजारपेठ आहे. सरळ आपल्याला पुढे जायचं आहे. तर शृंगारतळीच्या बाजारपेठेमध्ये आपण आहोत आणि बाजारपेठेमधून थोडंसं पुढे आलं की एक चौक लागतो, जिथे उजव्या बाजूला जाणारा रस्ता आहे. सरळ रस्ता गेलाय तो थेट गुहागरच्या दिशेने, गुहागर मुख्य शहराच्या दिशेने गेलाय आणि आपल्याला उजवीकडे वळायचंय. आपल्याला उजवीकडे वळून रानवी मार्गे थेट अंजनवेलला जायचंय. तुम्ही गुहागर मार्गे देखील जाऊ शकता, पण त्याआधीच हा रस्ता आहे, त्यामुळे आपण इथून जातोय. तर आपण तळीवरून रानवी मार्गे पुढे आलो. येताना आपल्याला पालपेणे, पवार साखरी अशी गावं लागली. आता आपण येऊन ठेपलोय पुन्हा एकदा एका फाट्यावर. जो लेफ्टला रस्ता गेलाय तो गुहागर मुख्य शहराकडून आलाय आणि हा उजव्या बाजूला गेलाय तो थेट अंजनवेल वेलदूरच्या दिशेने गेलाय. तर आपल्याला उजवीकडे जो रस्ता जातोय तिथे आपल्याला सरळ जायचंय. इथे पुढे अंजनवेल, त्यानंतर मग पुढे वेलदूर अशी गावं आहेत. इथून धोपावे या गावात देखील जाता येतं फेरीबोट मार्गासाठी, पण त्याआधीच अंजनवेल फाटा आहे, तिथून आपल्याला आत जायचं आहे. तर इथे एक बोर्ड आहे, Anjanvel Lighthouse चार चार पॉईंट आठ किलोमीटर, डॉल्फिन पॉईंट चार पॉईंट आठ किलोमीटर. तर इथे मोठी कमानी आहे. तर इथून आपल्याला डावीकडे वळायचं आहे आणि सरळ चार किलोमीटर पर्यंत जायचं आहे. सरळ पुढे आल्यानंतर आपल्याला सरळच एक बोर्ड दिसतोय, अंजनवेल समुद्र किनारा गोपाळगड आणि टाळकेश्वर मंदिर, लाईट हाऊस डाव्या बाजूला आहे. तर सरळ आपल्याला डाव्या बाजून जायचं आहे, सावकाश जायचं आहे कारण रस्ता थोडा अरुंद आहे. तर असा ब्रिज देखील लागतो, त्या ब्रिजवरून आपल्याला पुढे जायचं आहे. पुढे आल्यावर पुन्हा दोन रस्ते लागतात, एक उजवीकडे जातो, एक डावीकडे जातो. समोरच बोर्ड आहे, गोपाळगड लाईट हाऊस, टाळकेश्वर मंदिर आणि ग्रामदेवता मंदिर डाव्या बाजूला आहे. फक्त येताना सावकाश या, बाईक वगैरे असेल तर ठीक आहे, पण जर तुमच्याकडे फोर व्हीलर असेल तर मात्र रस्ता अरुंद आहे, सावकाश या. आणि इथे मानवी वस्ती आहे, त्यामुळे माणसांची ये जा चालू असते.
तर थोडंसं पुढे आल्यावर इथे अंजनवेल फिटनेस सेंटर आहे, त्याच्याच बाजून इथे बोर्ड देखील दाखवलेले आहेत, गोपाळगड लाईट हाऊस टाळकेश्वर मंदिर. तर तीव्र चढ लागतोय पण रस्ता अरुंद आहे. तीव्र चढ, अरुंद रस्ता, येताना आणि जाताना सावकाश या आणि सावकाश जा. पुन्हा वरती आल्यावर आपल्याला दोन रस्ते लागतात. समोर रस्ता गेलाय तो गोपाळगडाकडे गेलाय आणि आपल्याला डावीकडे जायचं, जिथे लाईट हाऊस, टाळकेश्वर मंदिर आणि ग्रामदेवतेचं देखील मंदिर आहे. एक चांगली गोष्ट आहे, प्रत्येक ठिकाणी बोर्ड्स दिलेले आहेत जेणेकरून आपल्याला लगेच कळतं डावीकडे वळायचं की उजवीकडे वळायचंय. तर आता आपण आलो आहोत गुहागरमधील अंजनवेल गावातील या तालकेश्वर दीपगृहाजवळ. तर हा गेट आहे आणि हा गेटमधून आतमध्ये आल्यानंतर हा आतला परिसर आहे. तर समोरच आहे तालकेश्वर दीपगृह आणि या दीपगृहाचं अनन्यसाधारण महत्त्व असतं. तर इथे लहान मुलांसाठी किंवा मोठ्या माणसांसाठी किती देणगी मूल्य आहे ते दिलेलं आहे. तर या दीपगृहांचा महत्त्वाचा उपयोग म्हणजे समुद्रात फिरणारे जी जहाजं असतात त्यांच्यासाठी होतो. म्हणजे जहाजांना नेमकं कळतं की आपण कोणत्या ठिकाणावर आहोत ते. दीपगृहाच्या वरच्या बाजूला गेल्यावर आपल्याला एक प्रिझम दिसून येतो. तर या प्रिझमचं नेमकं काम काय असतं की समुद्रातील जहाजांना सिग्नल देणं. म्हणजे या प्रिझममधून एक प्रकाश झोत बाहेर पडतो, तो थेट समुद्राच्या आतमध्ये चाळीस किलोमीटरपर्यंत जातो. तर साधारण जहाजांना लक्षात येतं की आपण कोणत्या क्षेत्रात आहोत. तसंच हा प्रिझममधून जो लाईट पडतो तालकेश्वर दीपगृहामधील, तर तो पांढऱ्या कलरचा आहे. असं वेगवेगळ्या दीपगृहांचा वेगवेगळा लाईट असतो, जेणेकरून आणखीन समजण्यास मदत होते की कोणतं दीपगृह आपल्यासमोर आहे. तसंच जो लाईट पडतो त्याचा कालावधी देखील विशिष्ट आणि ठराविक असतो. आता इथल्या दीपगृहाचा जो फिरण्याचा कालावधी आहे तर तो पंधरा सेकंदात एक राऊंड पूर्ण करतो आणि असा वेगवेगळ्या दीपगृहांचा वेगवेगळा टायमिंग असतो. तर साधारण वीस सेकंद असेल, पंचवीस सेकंद असेल, तर असं नेमकं जहाजाला देखील डिटेक्ट होता हे कोणतं दीपगृह आहे किंवा आपण कोणत्या क्षेत्रात आहोत. तसंच हे तालकेश्वर दीपगृह स्वयंचलित आहे. संध्याकाळी साडेसहा वाजता आपोआप सुरू होतं आणि सकाळी साडेसहा वाजता ते आपोआप बंद होतं.
तर आता समोर दिसते ही रडार सिस्टीम आहे, म्हणजे समुद्रात फिरणारी जी जहाजं आहेत त्यांची नोंद ठेवण्याचं काम ही रडार सिस्टीम करते. तसंच ह्या रडार सिस्टीमच्या खाली एक ॲडव्हान्स कॅमेरा देखील आहे, समुद्रात फिरणाऱ्या जहाजांवर तो लक्ष ठेवून असतो. थोडक्यात काय तर ही जी दीपगृह आहेत तर ती समुद्रात फिरणाऱ्या जहाजांना योग्य मार्गदर्शन करत असतात. योग्य स्थळ दाखवणं आणि कोणत्या ठिकाण आहे हे योग्य प्रकारे दाखवण्याचे काम दीपगृह करत असतात. तर हे तालकेश्वर दीपगृह दुपारी तीन वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपण पाहू शकतो. तर इथे समोरच लाईट हाऊस आहे, Talkeshwar Lighthouse, आणि अगदी बाजूला हे टाळकेश्वर शिवमंदिर आहे. तर इथून एंट्रन्स आहे आणि मंदिरासमोरच तुळशी वृंदावन, तसंच ही दीपमाळ आहे. मंदिरात प्रवेश करूया. मंदिरात प्रवेश केल्यानंतर मी जो बोलतो तो आवाज घुमतोय पूर्णपणे. तर असं हे आतून मंदिर आहे आणि समोरच शिवलिंग आहे आणि इथे त्याआधी एक मोठी घंटा आहे. उजव्या बाजूला गणपती बाप्पा आहेत आणि डाव्या बाजूला स्वामी समर्थांचा इथे फोटो आहे आणि इथे आहे शिवलिंग. शिवलिंगाचं तुम्हाला बाहेरूनच दर्शन घेता येईल, कारण इथे लॉक आहे आणि बाहेरूनच दर्शन घ्या. खूप छान मंदिर आहे. दरवाजावर सूचना इथे आहे, इथे कृपया मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर पडल्यावर दरवाजा लावून कडी लावावी, दरवाजा उघडा ठेवू नये, तर अशी ही सूचना आहे. तर लाईट हाऊस आणि टाळकेश्वर मंदिर तिथे पुढे आहेत. त्याच्या आधीच थोडासा इथे एक छोटा रस्ता जातो, तर तो थेट डॉल्फिन पॉईंटच्या दिशेने जातो. तर डॉल्फिन पॉईंटकडे जाऊयात आपण. रस्ता निमुळता आहे, सावकाश जायचं आहे. तर या वरच्या बाजूला टाळकेश्वर मंदिर आहे, त्याच्याच बाजूला तिथे लाईट हाऊस आहे आणि इथे आता आपण जातोय ते डॉल्फिन पॉईंटकडे. खाली पूर्ण अशी दरी आहे, दरी म्हणण्यापेक्षा खोलगड भाग आहे आणि इथे समुद्र आणि या बाजूला समुद्र आणि मध्येच हा असा सुळका गेलेला म्हणू शकतो आपण.
तर फायनली आपण येऊन पोचलो डॉल्फिन पॉईंटवर. कमाल, जबरदस्त, खूप छान. तर हा आहे डॉल्फिन पॉईंट, कारण इथे डॉल्फिनचं दर्शन होत असतं. मगाशी आम्ही जेव्हा वरती होतो तर तेव्हा इथे डॉल्फिन दिसत होते या बाजूला असे, पण आता दिसतील की नाही माहीत नाही. बसायला पूर्ण असा धक्का बनवलेला आहे, कठडा बनवलेला आहे आणि इथून त्या बाजूला अथांग पसरलेल्या समुद्राचं विहंगम दृश्य आपल्या दृष्टीस पडतंय. तर त्या बाजूला दाभोळची खाडी आहे, वाशिष्ठी नदी. सूर्य अस्ताला जाणारच आहे आता थोड्याच वेळात. सनसेट देखील इथे आपल्याला अनुभवता येईल. तर या बाजूला लाईट हाऊस आहे, दीपगृह, आणि त्या बाजूला टाळकेश्वर शिवमंदिर आणि त्याच्याच खालच्या बाजूला हा डॉल्फिन पॉईंट. तर हा जो डॉल्फिन पॉईंट आहे तर तो खूप उंचावर आहे. इथून थेट पूर्ण खोलगड भाग आहे, म्हणजे सरळ दरी म्हटली तरी चालेल, आणि थेट समुद्र. तर इथे येताना कोणी हुल्लडबाजी करू नका, अगदी नीट या आणि काळजी घ्या स्वतःची, प्रत्येकाची, कारण हा खूप खोलगड भाग आहे. एक चूक आपल्याला जीवावर बेतू शकते. तर इथेच आता डॉल्फिनचं दर्शन झालंय, बघूया दिसतो का
तो बघ आला.
तो. बघा, तो बघा, त्या तिथे डॉल्फिन आहे, तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा, त्या बोटाच्या अगदी समोर दिसतोय बघा, तो बघा. चला, आपल्याला इथून देखील डॉल डॉल्फिनचं दर्शन झालेलं आहे.
ते खरंच डॉल्फिन पॉइंट आहे.
डॉल्फिन पॉईंट, आणि खरंच डॉल्फिन पॉईंट आपण याला म्हणू शकतो. तो बघा डॉल्फिन.
समोरच सनसेट होताना दिसतोय आणि खतरनाक, ते आल्यावर एक वेगळाच अनुभव, मस्त वाटतंय, भारी वाटतंय. कारण कसं आहे, उंचावरून दिसणारे नजारे अप्रतिमच असतात आणि हे अप्रतिम नजारे अनुभवायला तुम्हाला कोकणात अंजनवेलला यायला लागेल. आणि त्या बाजूला वरती तालकेश्वर दीपगृह आणि टाळकेश्वर शिवमंदिर आहे. त्यानंतर खालच्या बाजूला हा डॉल्फिन पॉईंट आहे. जबरदस्त डॉल्फिन दिसत आहेत, उघड्या नजरेने दिसतात, कॅमेऱ्यात थोडंसं कैद होताना थोडासा प्रॉब्लेम येतोय, पण तीन चार डॉल्फिन एकत्र फिरताना दिसत आहेत तिकडे. आणि हा संपूर्ण असा डॉल्फिन पॉइंट, इथे बसायला वगैरे व्यवस्थित केलेलं आहे, पण येताना जरा काळजी घेऊनच या. मस्तपैकी निळाक्षार समुद्र किनारा, सनसेट. तर आत्ताच आपण रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यातील तसंच वाशिष्ठी नदी आणि अरबी समुद्र यांच्या संगमावरील सुंदर अशा अंजनवेल गावात गेलो होतो. तर अंजनवेल गावात पर्यटनासाठी एक चार ठिकाणं आहेत, ती म्हणजे तालकेश्वर दीपस्तंभ, तालकेश्वर मंदिर शिवमंदिर, त्यानंतर गोपाळगड आणि त्यानंतर तिथलाच असलेला हा डॉल्फिन पॉइंट. तर असे चार ठिकाणं आपण तिथे गेल्यावर बघू शकतो. आपण फक्त तीन स्पॉट कव्हर केले, ते म्हणजे दीपगृह, मंदिर शिवमंदिर, तालकेश्वर शिवमंदिर आणि डॉल्फिन पॉइंट. तर हे आपण तीनच स्पॉट कव्हर केले. उशीर झाल्यामुळे आपण तिथे गेलो नाही, म्हणजे गोपाळगडला गेलो नाही. तर तुम्ही जर कधी गेलात तर साधारण हे चारही स्पॉट तिथे कव्हर करू शकता, कारण सुंदर असं टुमदार असं अंजनवेल गाव आणि त्या अंजनवेल गावातील हे तुम्हाला पर्यटनासाठी चार ठिकाणं. तर तसं बघायला गेलं तर साधारण हे जे पर्यटन करत असताना गुहागर पलीकडचं पर्यटन आपण म्हणू शकतो किंवा गुहागरमधीलच फक्त गुहागर, थोडंसं गुहागर मुख्य शहरापासून हे अंतर आहे, म्हणजे अंजनवेल गावाचं अंतर आहे साधारण वीस किलोमीटर, चिपळूणपासून अंतर आहे साधारण साठ किलोमीटर आणि रत्नागिरीपासून साधारण अंतर आहे शंभर ते एकशे दहा किलोमीटर आणि आपल्या गणपतीपुळ्यापासून हे अंतर आहे साधारण सत्तर किलोमीटर. ते म्हणजे तुम्ही जर जयगड फेरीबोटने गेलात तर वेळणेश्वर, हेदवी, गुहागर असं करत गेलात तर सत्तर किलोमीटर आहे. तर असं सुंदर ठिकाण आज आपण पाहिलं. तसं पाहायला गेलं तर ही जी पर्यटन स्थळे आहेत ते आपण सगळ्यांनी पाहिली पाहिजेत. तर सगळ्यांनी पर्यटनासाठी नक्की जा, फक्त आपल्याकडून कोणती घाण, कोणताही कचरा होणार नाही याची मात्र दक्षता घ्या, कारण आपलं कोकण एवढं सुंदर आहे. कोकण ही देवभूमी आहे, कोकण ही पर्यटनाची भूमी आहे. एवढे एवढे सुंदर स्पॉट आपल्या कोकणात आहेत की तिथे गेल्यावर आपण सरळ मंत्रमुग्ध होतो आणि तिथेच तासन तास बसत त्या जागेचा, तिथल्या परिसराचा आपण अनुभव घेत असतो. तसंच काहीसं हे अंजनवेल गाव आहे आणि तिथली ही चार ठिकाण आहेत. तर तुम्ही देखील जर जात असाल तर काळजी घेऊन जा, कारण तो डॉल्फिन जो पॉईंट आहे तर तो खूप खोल आहे. डॉल्फिन अनायसे मला दिसले, कॅमेऱ्यात थोडेसे कैद होताना थोडासा प्रॉब्लेम आला, पण उघड्या डोळ्यांनी स डॉल्फिन मला दिसले तिथे. आणि एक बोट वगैरे होती तिथे, म्हणजे बोट राईड वगैरे असतात तिथे. तिथे बॅनर वगैरे लावलेले आहेत की तुम्हाला जर बोट राईड वगैरे करायची असेल, डॉल्फिन सफारी वगैरे करायची असेल तर तिथे बोर्ड लावलेले आहेत, तर ते त्यांच्यामार्फत तुम्ही करू शकता. पण सुंदर स्पॉट आहेत, नक्की एकदा व्हिजिट करा. फक्त आपल्याकडून कोणता कचरा होणार नाही याची मात्र काळजी घ्या. चला आता व्हिडिओमध्ये तुमची तात्पुरता रजा घेतो. भेटूया एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या.